Good Friday. जे बाहेरचं जग आहे त्याला हे कधी समजणार नाही आपण या दिवसाला Good Friday का म्हणतो. कारण या दिवशी 2000 वर्षापूर्वी आपल्या विश्वासाचा जो उत्पादक आणि परिपूर्ण करता जो आहे प्रभू येशू ख्रिस्त, त्याला वधस्तंभावर खिळून मारलं. He was murdered, he was killed. मग ह्याच्यामध्ये चांगलं काय आहे? They don't know. त्यांना ते एखादं समजणार नाही. आणि दुर्दैवाने पुष्कळदा जे आपण ख्रिस्ती लोक आहोत आपल्यामध्ये, त्यांना ते तितकं समजत नाही. गुड फ्रायडेच्या दिवशी उपवास करायचा, फार उदास आणि खिन्न दिसायचं आणि जणू काही आपण एखाद्या प्रेतक्रियेला येत आहोत अशा रीतीने मंदिरामध्ये येऊन बसायचं. It's not that. याला Good Friday अशा रीतीने म्हणतात, अशासाठी म्हणतात की देवाने 2000 वर्षापूर्वी त्याने नेमलेल्या मनुष्याच्या द्वारे आपल्या सर्वांसाठी त्याने उद्धाराचं आणि समेटाचं द्वार खुलं केलेलं आहे. आणि म्हणून ह्याला आपण Good Friday म्हणतो. हा जर नसता झाला Good Friday तर आपण आज या ठिकाणी बसलेलो नसतो. पुष्कळ लोक प्रभू येशू ख्रिस्ताचं जे फिजिकल ॲगनी असते, त्याला जे फटके बसले, ज्या यातना झाल्या, त्याची नक्कल करण्याचा प्रयत्न करतात आणि तशा रीतीने आपलं दुःख व्यक्त करण्याचा प्रयत्न करतात. आता एका बाजूने प्रभू येशूने जे सहन केलं त्याला तोड नाही आहे जगामध्ये, मनुष्याच्या इतिहासामध्ये, हे खरं आहे. परंतु पवित्र शास्त्रामध्ये आपलं लक्ष आपल्या उद्धाराकडं, प्रभू येशू ख्रिस्ताने जे वधस्तंभावर तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी केलं त्याकडं लावण्यासाठी आपल्याला पवित्र शास्त्र आव्हान करतं. आणि आज सकाळी आपण तेच करण्याचा प्रयत्न करू. प्रभू येशू ख्रिस्ताचा क्रूसखांब जो आहे हा ख्रिस्ती विश्वासाचा केंद्रबिंदू आहे. म्हणून संत पौलाने म्हटलं त्याच्या पत्रामध्ये, करिंथकरांस पत्रामध्ये, की आम्ही वधस्तंभावर खिळलेला ख्रिस्त गाजवतो. That was it. ते त्याचं मिशन होतं, तो त्याचा संदेश होता, त्या संदेशाचा केंद्रबिंदू होता. आम्ही वधस्तंभावर खिळलेला ख्रिस्त गाजवतो.
आणि काल आपण पाहिलं की एका मनुष्याच्या मरणाद्वारे सर्व मनुष्यांना जीवन मिळण्याची शक्यता, पॉसिबिलिटी प्राप्त झाली. येशूचं जे मरण होतं हे सर्वसाधारण मरण नव्हतं. It was well planned, नियोजित होतं पित्याद्वारे. आणि अशा रीतीने सर्व सैतानाच्या शक्ती, अंधकाराच्या शक्ती, पापाची सत्ता आणि पापाचे भयानक परिणाम यापासून सुटण्याचा एकमेव मार्ग जो होता तो प्रभू येशू ख्रिस्ताने अवलंबिला. आपल्या तारणासाठी दुसरा मार्ग नव्हता प्रिय बंधूंनो. तो जर असता तर देवाने तो केला असता. इतकं भयानक त्याच्या पुत्राला मरण देण्यामध्ये त्याला काही संतोष नव्हता, परंतु that was necessary. का आवश्यक होतं? कारण देवाचं एका बाजूला प्रेम आहे, दुसऱ्या बाजूला त्याची पवित्रता आहे. देव असं म्हणू शकला नसता, म्हणू शकला नसता की आता सर्वांचं तारण होऊन जातो, सर्वांच्या पापांची क्षमा होऊन जातो. No, he could not do that. तसं जर केलं असतं तर त्याची पवित्रता जी आहे, त्याचं जस्टिस जे आहे, न्यायपण आहे, त्याचा कचरा झाला असता. परंतु देवाचं प्रेम आणि देवाचं न्यायीकरण, त्याचं पवित्रता ही राखण्यासाठी हा एकमेव मार्ग होता की त्याच्या पुत्राने ह्या धर्तीवर यायचं, मनुष्याचं रूप धारण करून आणि मनुष्यासाठी परिपूर्ण असा यज्ञ करायचा पापांसाठी. तो परिपूर्ण यज्ञ करू शकत होता कारण तो प्रत्यक्ष देव होता, त्याच्यामध्ये ती कपॅसिटी होती. जर नुसता साधा मनुष्य जर तो असता तर तो दुसऱ्यांच्या काय, तो स्वतःच्याच पापाचे खंडणी भरून देऊ शकला नसता. परंतु देव असल्या कारणाने त्याच्यामध्ये ती कपॅसिटी होती. त्या क्रूसखांबावरील मरणामध्ये येशूने जे सर्व पापी आहेत त्यांचं पाप स्वतःवर घेऊन त्यांची शिक्षा त्याने स्वतः भोगली. आता याच्याबद्दल पुष्कळ मंथन लोक करतात, बरेचसे प्रश्न उपस्थित करतात, परंतु जी मनुष्याला त्याच्या पापाबद्दल सार्वकालिक शिक्षा व्हायची होती ती प्रभू येशू ख्रिस्ताने 2000 वर्षापूर्वी त्या कॅल्वरीच्या क्रूसखांबावर त्या थोडक्या तासांमध्ये भोगले.
मी माझ्या पापाबद्दल दंड भोगणं, सार्वकालिक दंड भोगणं ही एक गोष्ट आहे, पण जो परमपवित्र देवाचा पुत्र आहे, ज्याला पाप ठाऊक नाही, तो स्वर्ग सोडून या ठिकाणी येतो आणि आपल्यासाठी त्या वेळेमध्ये तो प्रायश्चित्त करतो, ही अलग बाब आहे. एक तर ते सर्व जगाचं पाप स्वतःवर घेऊन त्याने आपल्या पापाची खंडणी भरून दिली. कोणाला भरून दिले? काही लोक चुकीने शिकवतात, सैतानाला भरून दिले. अतिशय चूक. शास्त्रामध्ये तसं कुठंच सांगितलं नाही. जॉयसी मायर शिकवतात तसं, सैतानाला खंडणी भरून दिली. देव सैतानाचा ऋणी नाहीये. Why should he be? सैतान स्वतः दंडाखाली आहे. तर ही जी त्याने खंडणी भरून दिली, ती त्याने स्वतःला स्वतःच्या पवित्रतेसाठी, होलीनेससाठी भरून दिलेली आहे.